हॅलो, नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवे. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. मैत्रिणींनो, ताईंनो, किचन हा एक असा आपला गृहिणीचा भाग असतो की तो जेवढा स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटका असेल तेवढं आपल्याला काम करायला उत्साह आणि छान छान पदार्थ करून खायला घरायला करायला आपल्याला घरातल्या माणसांना खूप असा आनंद होतो. आणि देवी अन्नपूर्णा देवी आपल्या घरात नेहमी किचनमध्ये वास सुगंध घेत आपल्या घराला भरभराटी आणि खूप छान असे पैसा पाणी घरात पैशांचा पाऊस पडते. तर आपल्या संसारात दुसरं काय, किचन जेवढे स्वच्छ तेवढे आपल्याला सुटसुटीत आणि खूप छान काम करायला उत्साह आणि ताकद मिळते. अनेक ताई ठेवतही असतील भलं आपल्या आपल्या विंडो, शेगडी, शेगडीच्या वरती जेवण करतो ना आपण, तेव्हा खूप असं चिकट वगैरे होतं, असं तेलाचं वगैरे फोडणी घालताना वरती वगैरे सगळीकडे पी ओ पीवरती कोणी चिमणीही लावली असेल वरती तर तीही चिकट तेलकट होते. तर आता माझ्या किचनचं असं आहे बघा, तर पाईपवरून ए सीचा गेलेला आहे, तर तो खूप असा त्याच्यावरती हे चिकट असं फोडणीचं वगैरे सर्व काही जाऊन बसतं ना, तेव्हा मला खूप असं हे वाटतं. मग पंधरा ते वीस दिवसातून हात मारणं गरजेचंच असतं वरून. तर तो आहे ह्याचा गॅसचा मीटर आहे. तर छान असा मी म्हटलं हात मारून घ्यावा. तर आता सणही येतोय, संक्रांत संक्रांत अगदी तोंडावर आलेले आहे. कधी नवरात्रीला हात मारलेला होता, तर म्हटलं आता चेअरवरून मला पुढे पुढे जायला लागत होतं. किचनवरून कसं होतं, पी ओ पी माझ्या डोक्याला हे होतं की पी ओ पी श असं शॉर्ट असल्यामुळे एकदम वरती मी मॉडलर किचन नाही बनवलेलं आहे. तर ह्या साईडला मी भांडी ठेवायला वगैरे कपाट बनवलेलंच आहे, तर तुम्हाला ते दिसेलच पुढे. आणि ते कपाटही पुसून घेऊन मी भांडी सर्व भरून किचनवरती घासून त्या कपाटात स्वच्छ ठेवून घेतलेली तुम्ही बऱ्याच ताईंनी बघितलीच असतील. आणि हो, खूप छान असा माझ्या व्हिडिओंना तुम्ही प्रतिसाद देताय, असाच प्रतिसाद नेहमी देत राहा. खूप छान वाटतं आपण जेवढा व्हिडिओ बघून मला हे करशील, प्रोत्साहन वाटतं आणि खूप छान वाटतं. तर बघू शकता आता त्या साईडला माझा एक्झॉस्ट फॅन आहे. एक्झॉस्ट फॅनवरही म्हटलं लागलीच हात मारून घ्यावा, कारण एक्झॉस्ट फॅन सर्व फोडणी करताना खेचून घेते, ते काळपट लगेच होतं. आणि छान असा विंडोला हे सर्व हात मारून स्वच्छ घेतला ना एकदा, तर मग पंधरा ते वीस वर्ष वीस दिवस काही बघायची गरज नसते. तर छान असं बघा, आपण नेहमी आता किती भाज्या होतात सकाळ संध्याकाळ, तर ते सगळं ऑइल पुढे जाऊन बसते. तर असा हात आणि व्हाईट जेवढ्या लाद्या असतील तेवढं लगेच दिसण्यात येतं. तर असं छान असं आपण करून घेतलं की मग छान वाटतं ना. बघा आता तुम्ही पण करत असशील, काही ताई बघत असतील ताई त्या करतच असतील. तर बघू शकता खूप छान असं मी हात मारून घेत आहे. आणि बघू कसं होतंय आपल्याला म्हणजे कामातून वेळ नाही भेटत आहे स्त्रियांना, पण तरी पण आपण एक वार ठेवायचा असा की जेणेकरून आपल्याला तो साफसफाईचा असेल आणि खूप छान असं टाईम भेटेल साफ करायला. तर कमीत कमी एक ते दीड तास ठेवणं लागतंयच करायला. तर बघू शकता पाईप पण खाली आलेला होता ह्याचा गॅसचा, तर गॅसची लाईन आलेली आहे. प पलीकडच्या साईडला ॲक्वागार्ड होतं, ॲक्वागार्डवरूनही हात मारलेला आहे. छान असं सगळीकडे हात मारून घेत आहे. ते मला खूपच जरा वेळ लागला, कारण तिथे बटणं होती पलीकडे ह्याची ॲक्वागार्डची वगैरे. तर छान असं पुसून घेतलं. आपण वरच्यावर हात मारून घेतला की काही एवढं निघत नाही वरचं, तर थोडं दाबून दोन तीन वेळा हात मारून घेतला की छान असं निघतंय. तर बघू शकता तुमच्या घरामध्ये कसे कसे किचन आहे तेही मला कमेंट्स करून जरूर सांगा. आणि मला सारखं उतरावं लागत होतं, नशीब की तिथे नळ होता, त्याच्यामुळे मला कपडा पिळून तर घेता येत होता तिथल्या तिथे. तर साबणाचंही पाणी मी एका बाउलमध्ये घेतलेलं होतं. तर ते सगळे बर्नर वगैरे मी जाळ्या वगैरे त्याच्यात भिजत घातलेल्या होत्या. म्हटलं जरा एक तास भिजतील तर आपल्याला चांगलं असं निघेल. तर गॅसही घासून स्वच्छ पुसून घेऊन असं हे केलेलं आहे. काचेचे शेगडे आहे, मला आता दहा वर्ष झालेले आहेत शेगडीला. तर म्हटलं आता शेगडी ही चेंज करायची वेळ आलेली आहे, कारण लाईटीची लाईट आली तेव्हा लाईटीची शे हे आले तेव्हा मी तीच जी होती ती पहिलीच मी हे करून घेतलेली आहे, जॉईन करून घेतलेली आहे. म्हटलं आता बदलावी, कारण आजी होती आजी होती तेव्हा वापरत होती तेव्हा जरा जास्तच उतू घालवायची चहा आणि दूध. तर शेगडी जरा मधून थोडी थोडीशी काळपट पडलेली आहे आणि उतू गेल्यावर तुम्हाला माहीतच आहे, कारण दुसरं काय आपण केलं की जळून ते जाऊन शेगडी खराबच होते. आणि एक हस्ते असेल तर छान टिक शेगडी टिकते. तरी च दहा वर्षे म्हणजे पुष्कळच झाली मी तर म्हणते, खूप छान टिकलेली आहे. काचेची शेगडी जास्त करून टिकत नाही म्हणतात. हे बघा असं ऑइल वगैरे तिथे उडतं ना, ते सगळं घासून घेतलेलं आहे, क्लीन केलं.
आणि बघा आता किती छान असं वाटतंय आपल्याला, उत्साह वाढतोय आणि खूप छान वाटतंय. तर आता चला घेते जाळ्या घासून, जाळ्या घासून घेऊन सुकायला ठेवते आणि मग करूयात पुढचं काम. तर किचनमध्ये एकच किचन असं साफ करायचं नसते, तर जाळ्या वगैरे सगळं स्वच्छ धुवून मी असं सुकत ठेवलेले आहेत. म्हणलं जाळ्या सु सुकवून लावाव्यात, तर दुसरी कामं करून घ्यावीत. आणि सर्व पुढचाही भाग मी असं हे करून घेतलेला आहे, क्लीन करून घेतलेला आहे. आणि जेवढं आपण असं पा पाणी वगैरे जास्त लागते किचनला, पण त्या आमच्या इकडे पाणी जरा शॉर्टच आहे, दहा ते पंधरा मिनटं पाणी येतं, पटकन भरून घ्यायला लागते, रात्रीचं पण सोडत नाहीत. तर मी अशी ही करून घेतलेली आहेत भांडी सर्व दिवाळीमध्ये घासूनच घेतलेली होती, तेही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. या व्हिडिओला मला सपोर्ट करा आणि छान असं कमेंट टाका, मग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ट्रॉल्याचं वगैरे आतलं दाखवेन. आता मी वरून ट्रॉल्या सर्व पुसून घेऊन छान असं पुसून घेत आहे. आणि म्हटलं कसं होतं, एकदा हात मारला की आपल्याला पंधरा ते वीस दिवस बघायला नको, तरी ही लादी पुसताना माझा हात वरती वरती जातोच. तर अशा मी कलरच्या ट्रॉल्या बसवलेल्या आहेत. तर ट्रॉल्याचा एवढा काही जास्त म्हणजे असं वल्ली भांडी वगैरे लावू शकत नाही. आणि हे बघा कपाट, ह्या कपाटामध्ये पुसून मी मगाशी ठेवलेली जाळी, भांड्याचा पसारा होत नाही म्हणून मी तिकडंच ठेवली. आणि हे बघा आता जाळ्या पण सुकलेल्या आहेत, तर अशा लावून घेतल्या. आता थंडीमध्ये भांडी लगेच सुकतात उभा केली की, तर छान अशा लावून घेत आहे. आणि म्हटलं आता शेगडीचं काम तर झालेलं आहे, आता इकडचं सर्व हात मारून असं छान सुकवून घेतलं. आणि आता म्हटलं खालची लादी वगैरे सर्व फ्रीजला पण हात मारून घ्यावा. आणि फ्रीजला हात मारून म्हटलं वरच्या जरा भिंती वगैरे हे करूया. फ्रीज जरा सरकवलं तिकडे, आणि फ्रीजच्या खालची जागा माहीतच आहे तुम्हाला, जरा जरी आपल्या इकडनं धूळ आपण रोज रोज काही मारून घेत नाही, माझं झाडू खाली काही घुसत नाही फ्रीज खाली. ट्रॉली त्याची श शॉर्ट आहे एकदम, लादीला चिकटते त्याच्यामुळे. तर ही बघा लादी घासून घेत आहे, अशी लादी घासून घेतली आणि मागची जागा हे पुसून घेतल्या सर्व, आणि छान असा हात मारून घेत आहे. आणि म्हटलं एकदाच आपण कसं काम केलं की बरं वाटतं. आणि फ्रीजलाही म्हटलं जरा साफ करून घ्यावं. तर तुम्ही म्हणजे आता हे सगळं सांगत होता आम्ही हे करतो, अरे तुम्ही पण कसं करता तेही मला सांगा, आणि माझं कसं वाटतं तेही तुम्हाला मला जरूर सांगा कमेंट्समध्ये. आणि छान असं बघा फ्रीजला हात मारून किचनलाही हात मारला. किचनची लादी जेवढी ब्लॅक असेल तेवढं खूप छान वाटतं. आणि हे वाल वॉलपर बघा तुम्हाला मिशोवरही भेटून जाईल, सातशे ते आठशेपर्यंत भेटून जाईल. साडेसातशेला मी घेतलेला आहे, आता बघितलं नाही मी, तरी तुम्हाला साडेसातशे सातशेपर्यंत भेटून जाईल. तर खूप छान याचा वापर होतो. आणि जेवढा आपला हात पोचत नाही तिथपर्यंत हे वॉलपर स्वच्छ एकदा जरी मारलं, एकदा दोनदा फिरवलं तरी निरम्याचं एरियलचं पाणी तरी खूप छान लादी निघते बघा. आणि छान असं मी म्हटलं पुसून हात मारून सगळा किचनच्या लाद्यामधून घेतलाच नव्हता, तर कमीत कमी एक ते दीड महिना झाला बघा. नवरात्रीला हात मारून घेतला होता, उगाच काय खोटं बोलायचं नाही आहे मला. तर पोटमाळाही म्हटलं सगळीकडे हे वॉलपर फिरवून घ्यावं, कारण आपल्या सर्व इकडं हात मारायचं एकाच दिवशी म्हटल्यावर हात पण दुखतात. मग म्हटलं तरीही आपण म्हटलं आज सोडायचंच नाही किचनला, एकाच दिवसात चांगलं असं क्लिनिंग करून घेतलेलं आहे. छान असं सगळीकडं हे करून घेत आहे आणि छान असं पोटमाळ्याला वगैरे सगळीकडे हात मारून घेत आहे. छान असं जाळ्या खूप लागतात, बघू शकता तुम्ही, तुमच्याही घरात लागत असतील. तर जाळ्या असल्या की आपण जेवायला वगैरे बसलं की पडण्याची फॅनच्या ह्यानी भीती असते जेवणामध्ये. तर छान असं सगळीकडे हात मारून घेत आहे किचनमध्ये वगैरे, वॉलपर मी फिरवलेला आहे सगळीकडे. आणि छान असं सगळीकडे म्हटलं स्वच्छ पुसून घ्यावे एकदाच, म्हणजे कसं आता जेवण वगैरे मला बनवायचंच होतं. तर खालूनही मी असं मारून घेतलेलं आहे. तर कानानं कोपरा स्वच्छ स्वच्छ हे पुसून घेते वॉलपर. छान असं पुढे मी हॉलचाही व्लॉग दाखवेन तुम्हाला. छान असं सगळीकडे हात मारून घेतलेला आहे आणि बघू शकता खूप छान निघतंय काना कोपऱ्याने असं दाबून दाबून जरा थोडंसं घेतलं ना किचनमधलं सगळं ऑइल बाहेर काढून टाकते. आणि हे बघा आता खूप छान असं मी पुसून घेतलेलं आहे सर्व. आणि तुम्हाला कसं वाटतंय जरूर कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला जरा सस जरूर सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you. Shri Swami Samarth.